That time we used to send lot of patients to uh, Mumbai or Chennai for eye treatment because many treatments were not available here. And that is when it uh, came to my mind that we must have an organization within Thane. So yes, now taking on this idea.
झाला का? काढ लगेच पटकन.
त्याच्यावरती नको करू काय रे गजा.
कसं करू? कसं करणार फोटो मी? राजा, एवढा आहे ना, एवढा आहे ना. आदर्श आदर्श
ते मित्रा, आता मी फिरून असं फिरला का ना, मध्येच बस कपडा घेऊन ठेवतो.
पण समोरच वाचताय, माझे ठाणे खणखणीत ठाणे. पुन्हा एकदा सगळ्यांनी एकदा बोला ना, माझे ठाणे खणखणीत ठाणे. हे जे वाक्य आहे हे ठाण्यावर प्रेम करणारे आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी ठाण्याचा विकास सुरू केला, ठाणे नगरपालिका होती, तुम्हाला इतिहास कळला पाहिजे. आणि ठाणे शहर हे माझं सुधारायला पाहिजे, ठाण्यामध्ये चांगल्या वास्तू व्हायला पाहिजे आणि ज्यांच्या संकल्पनेतून या हे ठाणं सुधारायला कात टाकायला सुरुवात झाली असे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकामध्ये आज ठाणे व्हिजन दोन हजार तीस हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रम क्रमांकाचे आयोजन की ठाणे वैभव हे एक वर्तमानपत्र आहे. दैनिक
ना बाहेर सकाळी सकाळी लवकर उठवलं मी तुम्हाला सगळ्यांना. हो, मग सॉरी. ब्रेकफास्ट झालाय? नाही झालाय? अरे बापरे, म्हणून तर गुड मॉर्निंग सुरू आलं. So I welcome all the schools. सगळ्या शाळांना मी वाविकर I institute आणि ठाणे वैभव यांच्यातर्फे मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मला असं वाटतं तुम्ही जो काही प्रतिसाद दिलेला आहे, very unique idea, so it's a very futuristic idea आणि आपण सगळ्यांनी भरघोस प्रतिसाद दिला. मला सांगायला खूप अभिमान वाटतोय सर की एकशे तीस शाळांनी हा भाग घेतलेला आहे.
कार्यकारी संपादक निखिल बल्लाळ सर यांना विनंती करते.
थांब, दोन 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 थोडंसं.
Again, good morning.
अ, ठाणे आपलं सुंदर दिसायला पाहिजे. जसे वेगवेगळी शहरं असतात, पुणे, बँगलोर, चंदीगड, त्यांना स्वतःची आयडेंटिटी आहे. तशी ठाण्याची आयडेंटिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी काय करायचं याचा विचार, तर आपले सगळ्यात जास्ती क्रिएटिव्ह माइंड्स म्हणजे स्टुडंट्स, म्हणून आम्ही स्टुडंट्सना अप्रोच करायचा विचार केला आणि जो रिस्पॉन्स आलेला आहे त्याच्याने ॲक्च्युली आम्ही थक्क झालेलो, ओव्हरवेल्मिंग. सगळ्या स्टुडंट्सनी, टीचर्सनी, ड्रॉइंग टीचर्सनी, प्रिन्सिपलनी इतकी मेहनत घेतलेली आहे. दोन हजाराच्या वर ड्रॉइंग्स आणि ऐंशीच्या, मला वाटतं आता शंभर झाले असतील, शंभर मॉडेल्स आहेत. आणि इकडे थांबणार नाही, याच्यातनं काही संकल्पना घेऊन त्या पुढे गव्हर्मेंट ऑफिशियल्सपर्यंत किंवा योग्य त्या चालन चॅनलमध्ये पोचवून त्याच्यातनं काहीतरी पॉझिटिव्ह निर्माण होईल याचा आम्ही डेफिनेटली प्रयत्न करू. आणि त्याचप्रमाणे म्हस्के साहेब, शिंदे साहेब, आपले कमिशनर, सगळ्यांनी खूप मदत केलेली आहे. प कमिशनर साहेबांनी म्युन्सिपल शाळांना आव्हान केलं की तुम्ही पण याच्यात भाग घ्या म्हणून. आणि वरचा एक मजला आहे ना, तो अख्खा म्युन्सिपलच्या शाळांनी भरलेला आहे, त्यांची ड्रॉइंग्स आणि मॉडेल्स आहेत. तर very very commendable. Thank you.
भविष्यातील म्हणजे दोन हजार तीसमधील ठाणे या विषयावरती व्हिजन ट्वेंटी थर्टी हे शाळेतील मुलांच्या नजरेतून भविष्यातील ठाणे हा सुंदर उपक्रम ठाणे वैभव परिवार मिलिंद बल्लाळ आणि निखिल बल्लाळ आणि ज्यांच्या संकल्पनेतून हा जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते डॉक्टर वाविकर. अतिशय सुंदर उपक्रम, प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. खऱ्या अर्थाने लहान मुलांवरती संस्कार करणं गरजेचं असतं. भविष्यात हे भारतीय नागरिक म्हणून पुढे काम करणार असतात आणि खऱ्या अर्थाने त्यांच्यावर संस्कार करणं गरजेचं असतं.
मित्र थोडं खाली मोबाईल.
ते काम ठाणा वैभव परिवार आणि डॉक्टर वाविकर फॅमिली करत आहे. ठाणेकरांच्या वतीने मी त्यांचा आभार मानेन की एक संस्कारक्षम विद्यार्थी घडवण्याकरता आणि पुढे तो नागरिक तयार करण्याकरता ही मंडळी काम करतायत.
मित्र मोबाईल.
भविष्यातील ठाणं कसं असावं या विद्यार्थ्यांच्या संकल्पनेतून अनेक प्रोजेक्ट या ठिकाणी, खूप सुंदर प्रोजेक्ट त्यांनी या ठिकाणी मांडलेले आहेत आणि त्या ठाणे शहराचं जे काय प्लॅनिंग करतायत, नियोजन करतायत, त्यांच्यासाठी हे दिशादर्शक ठरणार आहे. त्यामुळे अशा उपक्रमास एक ठाणेकर म्हणून मी शुभेच्छा देतो.
अ, सर्वप्रथम तर हा जो उपक्रम आहे या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही ठाणेकरांचा सहभाग आपल्या स्मार्ट सिटीमध्ये कसा असावा अ, हा स विचार जो आहे हा पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. ठाणे शहरात अ, सकारात्मकता आहे आणि त्याचं कुठेतरी प्रतिबिंब ह्या सगळ्या प्रदर्शनात आपल्याला उमटलेलं दिसतंय. मुलांचा जो सहभाग आहे आणि त्यांनी ज्या संकल्पना मांडलेल्या आहेत त्या अद्वितीय आहेत की ते कसं बघतायत, कारण की ते उद्याचे नागरिक आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी काढलेली जवळजवळ दोन हजारच्या वर चित्र आहेत, ऐंशीच्या वर मॉडेल्स आहेत आणि या सगळ्या माध्यमातनं शाळांनी जो काही सहभाग दिलेला आहे तर त्याच्यामुळे जी वातावरण निर्मिती होईल त्यातनं ठाणे महापालिकेचं काम सुकर होईल, कारण की हे एकटे ठाणे महापालिकेचं एकट्या शासनाचं काम नाही आहे. आणि आम्ही सातत्याने ठाणे वैभवतर्फे असं सांगतोय की हे मुख्यमंत्र्यांचं शहर आहे आणि मुख्यमंत्र्यांचं शहर असल्यामुळे आपल्या सर्वांची जबाबदारी खूप वाढीव आहे. त्या वाढीव जबाबदारीला कुठेतरी साजेसं काम इथल्या संस्थांनी, मग ठाणे वैभवसारखं आता सुवर्ण महोत्सवाच्या टप्प्यावर आलेलं दैनिक यांनी पण केलं पाहिजे, या दृष्टिकोनातनं हा विचार आम्ही मांडत असतो. आणि सुदैवाने आम्हाला डॉक्टर चंद्रशेखर वाविकर यांच्यासारखे त्यांचं पाठबळ लाभलं की खरोखरच एक चांगला उपक्रम, परंतु हा उपक्रम यशस्वी झाला नसता आणि एवढं मोठं व्यापक स्वरूप त्याला आलं नसतं, परंतु हे सगळं शक्य झालं कारण की डॉक्टर वाविकरांसारखी माणसं आहेत. आज महापौरांनी सुद्धा वेळात वेळ काढून इथे आले, ते मुलांशी त्यांनी हितगुज केलं. मला एकच आव्हान करायचं आहे ठाणेकरांना की दोन दिवस हे प्रदर्शन चालणार आहे, आज आणि उद्या, म्हणजे शनिवार आणि रविवार. तर जितक्या लोकांनी इथे येऊन या मुलांचा उत्साह जर वाढवला तर आपल्याला पुढचे जे भावी नागरिक आहेत, जे आपण सातत्याने बोलत असतो की उद्याचे नागरिक त्यांनी काय केलं पाहिजे, तर त्यांनी करून दाखवलंय. त्यांच्या फक्त पाठीवर शाबासकीचा एक जर हात ठेवला तर बरं वाटेल. धन्यवाद.